गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
हुतात्मा पार्क जयंती नाल्यामध्ये 8 महिन्यापूर्वीचा खून उघडण्यात पोलिसांना यश. 4 एप्रिल 2024 रोजी महानगरपालिकेमार्फत जेसीबीच्या साहाय्याने जयंती नाल्यातील गाळ काढण्याचे काम सुरू असताना जेसीबी धारकास डोके नसलेले धड सापडले. परंतु डॉक्टरांच्या अभिप्रायामध्ये त्याचा खून झाल्याचे सांगण्यात आल्याने पोलिसांनी आपली यंत्रणा गतिमान केली. जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, गुन्हा अन्वेषणचे रवींद्र कळमकर यांनी सदर माहिती संदर्भामध्ये तपासाचे आदेश देण्यात आल्याने पोलिसांनी आपली यंत्रणा गतिमान करून सदर मयताचे अंगावर कोणतेही प्रकारचे कपडे नसताना अंगावरील फक्त अंडरवेअरच्या कंपनीवरून नातेवाईकांचा शोध घेण्यात पोलिसांना यश भेटले. सदर मयत व्यक्ती अशोक पाटील, राहणार पिशवी, तालुका शाहूवाडी अशी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मयताच्या नातेवाईकांकडे तपास केला असता सदर मयताचा कोणी घातपात केला याबाबत काही अधिकृत माहिती प्राप्त झाली नाही. परंतु पथकाने सदर तपासामध्ये सातत्य ठेवून धड सापडलेल्या परिसरामध्ये साध्या वेशात पोलिसांनी वावर गुप्तपणे ठेवत माहिती काढत डवरी वसाहतमधील रावण उर्फ अजय शिंदे व त्याचे दोन मेहुणे तसेच त्यांचे इतर साथीदार यांनी हुतात्मा पार्कमध्ये एका व्यक्तीचा खून करून त्याचे मुंडके कापून धड नाल्यामध्ये टाकले व मुंडके गावामध्ये पुरले आहे, अशी गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. 4 एप्रिल 2024 रोजी रावण उर्फ अजय शिंदे याचा रंकाळा चौपाटी येथे निर्घृण खून करण्यात आला होता. त्याचे साथीदार यांचा वावर कोठे असतो ही माहिती मिळताच पोलिसांनी पाळत ठेवत त्यांना रत्नागिरी, डवरी वसाहत, कळंबा येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे वेगवेगळी चौकशी केली असता त्यांनी या घटनेस आमचा संबंध नसल्याचे खोटे सांगत पोलिसांच्या लक्षात येताच पोलिसांनी आरोपींना विश्वासात घेऊन तपास केला असता त्यांनी खुनाची कबुली दिली. अतुल शिंदे याने माहिती दिली. रावण यांचा खून होण्याच्या आधी 15 दिवस अगोदर अभिषेक माळी व अशोक पाटील यांच्यात हुतात्मा पार्क येथे वाद झाला. त्यात अभिषेक याने आपले मित्र आकाश, अजित उर्फ रावण, अतुल शिंदे, सूरज माळी, ओमकार माने यांना बोलवून मयत व्यक्तीच्या मानेवर एवढ्याने वार करत ठार केले. त्यानंतर मृतदेह उचलून नाल्यात टाकत त्याची ओळख पटू नये म्हणून धड वेगळे करीत अंगावरील कपडे फाडून शरीर नाल्यात टाकत धड तिथेच जवळपास मैलामध्ये पुरले. सदर आरोपींमध्ये 3 अल्पवयीन असून सदर गुन्हा राजवाडा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात येत होता.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.